तर आता सगळं काही व्यवस्थित झालेलं आहे आणि आता बाळाला आता घरी आणणार आहे. तर हे सगळं सजावट वगैरे सगळं झालं आता. आणि आता बाळ थोड्याच वेळात येणार आहे. आम्हाला इतका आनंद होऊ राहिला, एकदम खुशी खुशी. आणि मी एकटीच आहे घरी आणि ती दिदी ते अनुष्का ते आलेले आहे फक्त, बाकी सगळे हॉस्पिटलमध्ये आहे आणि मी एकटीच आहे. आता हे सगळं सजावट वगैरे झालं, ते म्हणजे सगळं घर वगैरे क्लीन केले आणि सजावट वगैरे सगळं सगळं व्यवस्थित झालं आणि मी एकटीच घरी, तरी मला इतका आनंद वाटू राहिला. आता आमचं अनुष्का, दादू, तनू आणि ही दीदी आणि ती पण आलेली आहे, बाळाची वाट बघतीये. आणि हे मुलं पण म्हणजे अनुष्का दीदी ते सगळे आम्ही वाट बघतोय बाळाची, बाळ कधी येणार, बाळ कधी येणार.
काय करू? काय म्हणलं?
म्हणलं मी म्हणन ना, ही एकदम जीवाची मैत्रीण आहे, तस कर फक्त का डिलेवरीच्या वेळेस मीच सोबत राहावा, मीच सोबत राहावा. तर आता सगळं काही आवरून ठेवलंय ना. आता बाळाची इतकी वाट बघू राहिलो आम्ही, तर बाळ कधी येईन, बाळ कधी येईन अशी वाट बघू राहिलो. आता फोन बी केला होता त्यांना, तर ते म्हणले निघालोय आम्ही. तर आता आमचं बाळ थोड्याच वेळात येईल, मला इतका आनंद झाला. तर असं वाट राहिलं का आज कोणता दिवस माझ्यासाठी सोन्याचा उगला. तर तुम्ही बघू शकता इथं मस्त असे फुगे वगैरे मस्त लावले आणि इथं खाली वेलकमचं काढलं आणि त्यानंतर इथं मस्त अशी फुलांची रांगोळी काढली. तर फुलांची रांगोळी इतकी भरगच्च अशी दाट रांगोळी काढली आणि खूप छान अशी रांगोळी काढली आणि वरती सुद्धा असे फुगे वगैरे चिटकवलेले आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम मस्त अशी सजावट केलेली आहे आणि इतकी भारी सजावट वाटते ना. तर तो दिवस म्हणजे एकदम आनंदाचाच होता आणि त्या आनंदाच्या भरात आहे ना माणसाला इतकं भारी वाटतं ना, तर असं वाटतं असा दिवस उगवला तर आपल्याला एकदम सोन्याचा दिवसच उगवला. तर मी थोडंसं व्हिडिओ बी काढला आणि अश्विनी, अश्विनीची सासू या सगळे हॉस्पिटलमध्ये होते. तर मी त्यांना तीनदा तीनदा फोन करायचे का तुम्ही निघाल्या का, निघाल्या का, तर ते बोलायच्या 5-10 मिनटात आम्ही येतो. तर मला अनुष्का, दादू जोडीला होते आणि ती एक दीदी पण होती, तर आम्ही तिघीच होतो. आणि इतकी सुंदर अशी सजावट केली तुम्ही बघा. बेडमध्ये पण खूप छान असं welcome आणि खूप छान असे फुगे वरती लावले, असे वरती एकदम छान असे फुगे लावले. तर खूप छान अशी सजावट केली होती. तर इतकं तर हॉस्पिटलमध्ये माझी अश्विनीची सासू आणि अश्विनी थांबल्या होत्या. तर मी त्यांना बोलले होते तुम्ही जा घरी, पण त्या मला बोलल्या तुम्हीच जा घरी. तर मग मी पुढं आले. आम्ही पटापटा म्हणजे घराची साफसफाई केली आणि फरशी वगैरे पुसवली आणि नंतर ते हे म्हणजे फुलं वगैरे घेऊन आले आणि त्यांनी अशी मस्त रांगोळी वगैरे काढली. तोपर्यंत मी मग <clears throat> बाकीचं काम आवर.
मावशी, तुम्हाला काही बोलायचंय का?
कधी व्हिडिओ टाकते, कधी ब्लाऊजचं डिझाईन टाकते, म्हणजे व्लॉगचे थोड्याचे असं.
ब्लाऊज डिझाईन आहे त्याच्यावरच टाकता का?
नाही, त्याच्या चॅनलचं नाव kusum kolpe blouse designer आहे आणि दुसऱ्या चॅनलचं नाव मी कुसुम देशी.
वाईट मारून ना.
त्याच्याकडे केले ब्लँकेटच्या या ना मग.
एक पडदा मारू शकतो. गुलाबाचे फुलं आणि एक पडदा. हा.
रिबीन मारता रिबीन.
हा, मग इकडेच आहे, गाडी घेऊन इकडे आहे ना, मग इकडे दिन मारू.
मी इकडे समजून नाही पुढे कोपऱ्यात.
हा, फुलं येईन, फुलांना जाऊन. नंबर आहे का? 70 1. Hello hello.
तर तुम्ही बघू शकता इतकी छान अशी फुलांची रांगोळी काढली आणि कडाने अशी पानं वगैरे लावले. तर एवढेच काही फुलं आणले होते त्यांनी, खूप सारे काही सजावटीसाठी फुलं आणले होते. आणि नाही, तिथं ठेवलं तर चालेल ना. ओ, इथं ठेवा, मला फरची पुसायची.
अगं काढते ना असं एंट्री करताना.
हे काय हो? हा, ये. हा, तू येता पुढे तर येशील. खिडकीतून पुढं काढू. ए, तुम्ही नका येऊ रे पोरांनो, तुम्ही तिथं थांबा दोघं.
इथे ये तू अश्विनी, इथे ये.
थांब थांब तिथं.
या ना मावशी, या. नाही भेटत ते, या.
तुम्ही ना दोघं तिथं थांबा, तुम्ही नका येऊ पुढं. हा. बसा तिथं तुम्ही त्या झुल्यावर. चला. मम्मी आणि कमान ना मागं ते बाळू किती हो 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 हो.
अरे बांधलेली ती काय?
थांबा, सारखं बाजूला.
बांधले का? जाऊ दे मग.
इथं ये इथं.
डेकोरेशन केलंय. थांबा मम्मी.
घरात नाही करायचं ना.
सुरका पुढून जाय.
नाही नाही, तिथूनच तिथूनच.
हा का?
ताट घरात करायचंय तुमच्या हातात द्या.
तुम्ही भाकर टाकताना मावशी तुम्ही घेते ताट.
हा हा, मी तेच त्याच्यासाठीच म्हणलं.
थांब
असंच करणार आहे. हा.
होय सुरका इकडून होय ना.
आहे ना.
थोडं पुढं व्हा.
ए इकडून होय ना.
ए मम्मी.
कुठं उभी राहील तिकडे झाडात कुठं चालली?
मग तुम्हाला
हा ना.
झाड.
सगळ्यांना कव्हर केलं होतं मी, मम्मी तुम्ही.
इकडून या ना मम्मी.
पुढे यावं लागेल थोडं.
पुढं उभी राहील.
आई.
ए, लय वारं सुटलंय. थोडं टाक अंगठ्यावर, बस बस.
अंगठ्यावर.
पाय पुसून घ्या आता.
इडली.
नाही सटकणार.
अगं नाही.
अगं हे पाय पुसणे.
मावशी,
थोडी चेहऱ्यावर स्माइल राहू दे.
इकडे टाका. अगं इकडे.
या.
चप्पल घाल ना आता.
चप्पल घाल ना तुझी.
चप्पल का काढत?
घाल घाल, चप्पल घालायची असते.
काय होतं का?
चला.
मम्मी
इकडून welcome काढावं लागेल, ते उलट दिसत.
अगं मम्मी, आतून ये ना.
अगं ते उलट दिसत.
बघ इकडे.
तिचे पाय कसे मोकळे करशील ग?
काय काढू राहिली म्हणजे
पाय इथे.
अरे तू उभी राह थोडा वेळ, मी
तिकडून उलट दिसत.
प्रिंट
काढतो.
तिथं काढलाय मी.
घ्यायचंय.
इथं पाय कुंकवामध्ये.
काढा मग.
जस्ट वाईड अँगल मध्येच कर, भारी आहे.
नको वाईट मध्ये मुंग्या सांगा.
हा का?
ते ववाळा तुम्ही.
आणू का देऊ का मग? आणू धर तू ये गाडी मी आपल्या गाडी
हे घे. दोघं दोन्ही मोबाईल घे मग.
कुठून काय?
हा.
हे घे.
हा, घे
मी म्हणलं मी हे करेन आणि
थोडं क्लोज घे इकडे.
हा?
जवळ उभी राहा.
दे इकडे, मी घेते त्यांचं.
हा दे.
आणू आणू ते सगळं
हा.
दिवा लावायचा का?
थोडं ते पान पान
काय नाही होत, काय नाही होत.
ते पानं वाऱ्याने उडलेले.
सुकले ती पानं सुकले ती आता.
काढ यांचा खालचं पण काढ. शूट असं.
क्लोज घे. टिक टिक नको करू.
थांबा थांबा.
राहील थोडा, राहील थोडा.
नाही तर मग तिथं दरवाजात ओवाळते.
दरवाजातच वावळ असं ना, दिवा तिथंच राहील.
हा
दरवाजातच ववाळा खरंच.
हा
कारण दिवा नाही.
आणू जा आतमध्ये.
आणू हे खालचं शूट घेत घेत जा असं.
नाही नाही, तू आतमध्ये जा आणू डायरेक्ट जा ना.
आम्ही पण जाऊ का?
जा ना, जा ना, आता जायचं त्याच्यावर उपाय.
अशी करून मस्त.
सगळ्यांनी मध्ये या बरं इकडं.
हा.
बाकीच्यांनी. हा ये.
ये इकडं होय मम्मी. मस्त डेकोरेशन.
तुम्ही उभं राहते सोबत.
2 मिनिट बघू हा मोबाईल.
फोटो घ्या ना एक छान.
ववाळा ना तुम्ही पण, मी पण ववाळणार आहे, तुम्ही पण ववाळायचं. हा.
तुम्ही या ना, दोन्ही आज्यांनी
तर तिथं ववाळून
सगळ्यांनी मध्ये या फक्त तुम्ही.
वावाळायचं.
हे काय बाहेर.
थोडं तिकडे लक्ष देते वावाळायचं. पुढे जा बाळा थोडी.
हा.
काका कधी नाही तर वावा. हा थांब. हा काढ काढ. हा बाळाचा नको दाखवू फक्त.
थोडं तिकडे लक्ष देते वावाळायचं पुढे जा बाळा थोडी. काका कधी नाही तर वावा. हा थांब. हा काढ काढ. हा बाळाचा नको दाखवू फक्त. झाला. अगं दिवा राहणारच नाही मम्मी, हवा लई आहे.
काडी पेटी दे त्यांच्याकडे.
काडी पेटी दे. हवा जरा जास्त आहे, दिवा विजल. इथं आतमध्ये येऊन.
इथे आहे ना, इथं उभं राहायचं होतं दोघांनी.
थोडं पुढे आले असतं म्हणजे बरोबर.
इथं
इथं या ना दरवाजामध्ये.
पावलं इथे हे करायचे का?
काय करायचं आता बघू.
का हो ताई?
आत हा इथं.
पावलं इथे उठायचे का?
हा इथं.
हा, मग उमटल्यावर आहे ना ते लगेच काढून घ्यायचं बरं का, जपून ठेवायचं असतं.
हा.
हॅलो.
ह्याच्यावर तिचे बाळाचे पाय आहे ना.
हा हा
इथं येऊन आजी.
नाही, ह्याच्यावर. हे ना झेंडूचे फुलं आहेत, पानं, झेंडूचे पानं. हा ते व्हाईट कापड. म्हणजे त्याच्यावर दुसऱ्यांचे पाय नाही पडले.
बाळाच्या अंगावर पडतील फुलं थोडे. काढ ना त्यांचा शूट काढ.
अहो असं खायचं असतं.
माझ्या मावशी चेहरा दिसत नाही आणि.
आजी थोडी आडी
मम्मी थोडी अशी तिरकी होय ना. हा
आमची लक्ष्मी आली बाई, किती गोड गोड लक्ष्मी आली.
चला.
या.
तुम्ही या मध्ये.
मागवाय बाळा आता तू असं इथं हे कर. शूट चालूच राहू दे आणू, तू बंदच नको करू. खाली हे बघ, हे दाखवायचं पायाचे ठसे.
मी माझ्या मोबाईल मध्ये काढते बरं का, याच्यातले ब्लर येते.
तिचे पाय काढायला.
तिचे पाय मोकळे.
मावशी ते चैन खोला, ते पाय काढ.
फक्त ना आता तिकडे जाताना जास्त थांबू नका.
आणू तू आता इथंच थांबा, हे पाऊल घेऊन.
हे खाली दाखवायचं ना का हो?
हा मग दाखव.
हा हे दाखवायचं ना.
ते आतल्या बाजूला टाका.
आता हे पाऊल कसं
नको पाऊल.
हा?
अगं कर ना.
नाही.
ऐका ना, मी सांगू का तुम्हाला, ते कापड काढा.
कापड काढू आणि फक्त ना असं हाताने हे करू.
लक्ष्मी
हा, असं करू, याच्यावर एवढं आहे ना, तिला एवढ्या खाली आहे ना एवढ्या खाली नको.
वाकायला नाही जमणार.
तुम्ही मावशी ते ताट उचलून आहे ना पाय घेता.
हा. थांब जरा.
मी पायाला होते ना असं बोटाने लावतो आणि
ते लय छोट आहे ना. आणि पुढे आहे थोडी.
चैन खोल ना अजून. चैन खोल ती
थांबा, व्हिडिओ काढू दे जरा, लय घाई ना.
काढ ना आणू, वरून घ्या.
आणू थोडं वरून घे. हा ते जाऊ दे, ते करता येईल, येऊ दे.
चेअर देऊ का ताई?
हा, बोटाने लावा.
नाही नाही.
नाही, नाही, लय त्रास नाही द्यायचा.
लय त्रास ग तिचे पाऊल लक्ष्मीचे.
दम, दम.
लक्ष्मी बोटांनी लावा.
लक्ष्मीचे पाऊल आहे. आ.
ते पातळ करायचं का थोडं?
पातळच पातळच.
इकडचं घ्या ना थोडं पातळ. पातळ.
केमिकलचं नाही, लगेच निघता.
हा.
धुवून पाहिलं.
हा, केमिकल
तिचे ना पाय खरंच लक्ष्मी सारखे बरं का, बघा ना.
पाय लक्ष्मीचे.
एकदम असे मधी आहे, खड्डा आहे.
हे बाबा, थांब.
बोटं बघा ना ते, हा.
तिच्या मम्मी तिच्या मम्मी सारखेच आहे जरा जरा.
बघा ना.
पाय ना कशी करते, तिला कसं होतंय पाय.
लक्ष्मीचेच पावलं नाही तर बघा काहींचे असे जागीच चपटे असतात.
बास बास गार लागत असेल.
काय तसे राहतील तिचे.
ते दोन्ही सरळ ठेवा सरळ.
तुमच्या हाताने असं दाबा हा.
हा.
एक एक घेतो आधी.
नाही, हा घ्या.
घ्या ना सोबत दोन्ही.
थांबा.
हा हा थांबा, ते बरोबर घेतील हा.
ते घेताच नाही येत शूट तसा.
हे हे बोबडं माझे.
अयो. हा, हे घ्या. हा.
मावशी, आता हे ना असं सुकवायला ठेवा.
सुकवायला ठेवायचं आणि लगेच गडी करून ठेवायचं.
हे असे ठेवायचे गडी करून नंतर.
ते ठेवा साईडला.
चालेल. मला वाटलं माझंच आहे काय. उभा कर ना, काढा बरं का.
थोडी स्माईल राहू द्या ना चेहऱ्यावर.
सरक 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 सरक.
हळू ये, हळू ये, हळू ये.
थोडं सावकाश.
आता मी पुढे जाऊ.
आपला काय
ये ना.
थांब थांब.
2 मिनिटं.
हिला जाऊ दे, थांब जरा 2 मिनिटं थांब. हिला मग जाऊ दे शूट काढायला. नाही काढ काढ.
तू कोणत्या बाजूने इकडून का इकडून?
मी का?
हा, नाही नाही.
मस्त गेली रे.
मला रील्स काढायचं होतं मला. नाही जमलं.
मग सी सेंटरला ठेवायचं.
ठेव, मग नंतर खोलता येईल.
डेकोरेशन लय मस्त केलं होतं.
अरे वा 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 वा.
झोपलं पिल्लू.
आमचे पिल्ल.
हा.
मस्त हे लावून.
पूर्ण नको उघड करू.
थांबा. बाळाचं.
बस. आली आपली सोनू.
सोनुली, सोनुली आली, सोनुली.
आज फार आनंदच आनंद फार मनात मावे ना बाई. खरंच असा दिवस भारी उगला. फार बाळाला बघून इतका आनंद वाटू राहिला.
तिला पण किती भारी वाटलं.
फ्रे.
थोडस
तिला किती भारी वाटलं घरी आले पाय ना. हा.
ठेव ना असं थोडं. बाळाला.
बरोबर आहे सेंटरला.
नाही, म्हणजे असं याच्यामुळे ना हे खालचं नाही दिसत. लय मोठं झालं अवसान त्याचं.
दिसतच नाही.
कशामुळं?
नुसतं दुपट्यामध्ये ठेवू ना म्हणलं, नुसतं दुपट्यात.
मग मी आधीच म्हणत होते काढून घेऊ तर तुम्ही म्हणले ठेवा तशीच.
हा ना. नाही नाही, मग धरायला कम्फर्टेबल नव्हतं ना तुला. थांब, मी ठेवतो.
नाही, ठेवलं असतं ना. एक बाळा
मग गादी तर बस पण गेली खाली.
ही गादी आहे का तुमची?
हा.
बरे ना मग बाळासाठी. हो, हळूच घ्या.
ते घे उचलून आता.
हो हो हो. अरे,
अगं मग बाजूचा हात दिसतच नाही.
हो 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 हो.
तिला राग आलाय का?
हो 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 हो.
आता आता.
हो हो हो, बापरे बापरे.
आता नाही.